काय पळापळी सुबा? हां टप्या, पकडापकडी खेळते का? झालं, तिची देखरेख चालू झाली बघायची. पकड त्याला, पकड टप्प्याला, पकड. पकडो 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 पकडो, टप्पू को पकडो. धर धर त्याला धर. जा जा, ती गेली बघ खिडकीत तिकडं. जा बघ टप्प्या, गेली तिने तिकडं. लपली आहे तिकडे खिडकीत आहे. येडचा इथंच बसले वाट बघत. लपली आहे तिनं बघ तर. ये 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 सुबू, ये ये ये, चल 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 चल. आला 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 आलं पिल्लू आलं, सुबडे आला. हां आला ना. काय करते तिकडं अंधारामध्ये? <laughs> ए टुम्मा, काय तिकडं? कुठं बी देखरेख करायची बघून. आता काय तुला काय दिसते तिकडं अंधारात? हां काय काय तिथं? हां हे बघा, हे बघ ती कुठे गेली. टप्पू कुठे गेली? हां ऐ सोमू, सोमू गमू, हां तिकडे सिटीकडे लक्ष आहे. कोण आलं कोण गेलं. हे आली बघ, आली बघ, आली बघ, आली आली. लेके जाओ इसको पकड़ के, दोनों को पकड़ के लेके जाओ. गेली बघायला. पोरं वरी गेलं ना, त्यांना आवाज आला ना, जवळ जाऊन आवाज ऐकतात की बाबा कोणतर चाललंय. कोण आहे? हे बघा, हे हे तर लय बावर होते बाबा. काय आहे तिथं? काय? हां कोण आहे? डॉगी नाही आज. काल डॉगी होता तिथं खाली. इकडे इकडे ह्या साईडला. ए मॅडम, काय करते तू? थकली का पळून? आ बाथरूममधून बाहेर बाहेरमध्ये बाहेरमध्ये वरल्याची पावलं उठवलेत सगळे. मध्ये जाऊन कशाला अटकते? हां काय काम आहे आतमध्ये जाते तू?
ह्याचं ध्यान तिकडं आहे शिडीकडं. कब दरवाजा खुलेगा और मैं कब भागूंगा. भागूंगा तो भागूंगा, नीचे भी जाएगा तो घूमता नहीं नीचे. डर तो इतना लगता, कोई थोडंसं कुणी गेलं तरी लटकन उडून शिडीवर पळून येते. हां, बघा. धर तिला, धर धर सुबीला, धर धर, पकड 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 पकड, धर तिला. ए टप्या.